होळी सण जे आपला किंवा धुळीवंदन आहे, त्यासाठी मी सगळ्यांना अगोदर खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच ह्या वेळेस आपण आपले मर्यादामध्ये खेळली पाहिजे होळी. आपण महिलांना, मुलींना किंवा इतर जे धर्मीय आहे त्यांच्याशी कसे आपला एक कंडक्ट राहायला पाहिजे, ते सगळ्यांनी ती मर्यादा पाळली पाहिजे आणि जाणून बुजून किंवा बळजबरीने कोणी असं कृत्य करू नये ज्याच्यामुळे काही त्रास होईल कोणाला किंवा तेढ निर्माण होईल, असं कुठलाही कोणी कृती करू नये, ही माझी अपेक्षा राहील. आमची पोलीस रोडवर राहणार आहे आणि ते सध्या आमचे जे सगळे जी कारवाई आहे ती चालू आहे. मग सगळ्यांनी हा सण चांगल्या रीतीने साजरा केला पाहिजे अशी आमची भूमिका राहील. ती असतात ते बंद करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने म्हणजे आमची पेट्रोलिंग असो किंवा जे चेक पॉईंट्स आहेत ते असतील किंवा इतर जे धार्मिक स्थळ आहे त्यांना जे प्रोटेक्शन किंवा बाकी धुळीवंदनच्या वेळेस काही लोक फास्ट गाडी चालवतात किंवा नशेचे अवस्थेत असतात, ते सगळे चेक करण्यासाठी आमची कारवाई कालपासूनच सुरू झालेली आहे. आपण ब्रेथ अनालायझरचा वापर करून हे चेकिंग करतो आहे. जिथे जिथे आपल्याला हे लोक सापडत आहे तर त्याच्यावर आपण कडक ॲक्शन घेतो आहे आणि ते कोणीही कायदेमध्ये जर हे केला तर सगळ्यांनी व्यवस्थितपणे हे साजरी केली पाहिजे दोन्ही सण, याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे. जर कोणी कायदा हातात घेतला तर त्याच्यावर आपण कडक कारवाई करणार आहोत. मी सांगितलं, हे जे आपण पूर्ण वर्षामध्ये जे लोक असे दिसतात ज्यांच्यावर विरुद्ध आपल्याला कारवाई करायची, ते आपला नेहमीच्या जे आहे कारवाई ते चालू आहे. काही लोक ज्यांच्यावर आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन जे करायचे ते आपली कारवाई चालू आहे. DCPचे मार्फतीने त्यांनी जे गुंडे, बदमाश किंवा असे जे लोक आहेत त्यांच्यावर बॉडी ऑफेन्सेस वगैरे आहेत तर त्याच्यावर आपली कारवाई चालू आहे. आणि त्याचप्रमाणे जे इलिसिट दारू वगैरे विकतात किंवा बनवतात तर त्यांचे विरुद्धही आमची कडक कारवाई चालू आहे. असे कोणीही जर असले तर त्याचे विरुद्ध आपली प्रोहिबिशन ॲक्टमध्ये असो किंवा प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन जे आहे ते सध्या कारवाई आमची चालू आहे. आमचे असं आहे की हे पण जे एक तर आम्ही सगळ्यांना अलर्ट केलेलं आहे, तसेच जे इथे असे कोणतेही विकृत लोक दिसले तर त्याच्यावर आमची वाच आहे. पब्लिकही आम्हाला सहकार्य करत आहे आणि तसेच आपलं जे CCTV network आहे त्याच्यातूनही आपल्याला माहिती मिळतात. तर ही सगळी यंत्रणा शहरामध्ये आहे. असे लोक कुठेही जर सापडले त्याची माहिती आम्हाला मिळाली पाहिजे. लोकांना माझी विनंती आहे की ते दिली पाहिजे माहिती आम्हाला आणि आम्ही त्याच्यावर कडक कारवाई करू, जसं या केसमध्ये आपण केलेली आहे.